घरी येत जाऊ नको.
ते त्यांना ते बरोबर.
हा.
आणि
मला पॅन्ट शर्ट वर पाहतच असता. मावशी
ये त्याच्या खाली.
ते सोफ्याखाली जाऊन बसलाय का?
हा, सोफ्याखाली बस.
केवढं आहे?
आता मी बघितलाच नाही, ह्या माणसाने या पोरानं बघितलाय. म्हणला लय मोठा आहे म्हणला ग, ह्या पक्का काठी बनी म्हणला मला.
केवढं आहे बाळा साप? तेव्हा काठ एवढा आहे का?
हा
आता तोडून तरी तोंड काढत होता ना म्हणले.
हा, तोंड आता काढलं होतं बघ, एवढं तोंड काढलं होतं.
का? जागा आहे का?
हा, पाठीमागे नाही जागा लापाय त्याला.
नाही, जागा नाही.
बर.
नाही ना, आता एवढं तोंड काढ, फोन केलता ना काढायला तवा.
हा, बर बर. थोडस वर करता येईल का दादा?
हा, तिथंच आहे बघा तू साडीला बघ. खाली खाली खालचं नाही उचलणार, खालून नीट काढावं लागणार.
लय जड आहे. लय जड आहे.
नारायण, खालून उचलावं लागतंय रे.
लय जड आहे ना?
12 वाटा असं उघड बी जाईल म्हणायला त्याला काय 12 वाटा दादा देखता बघितलं.
अच्छा. आधी बॅग सेट करते मावशी, मग आपण त्याला पकडू. काय निवांत बसलाय.
हा, तू बस ये तर मुतू लागलास.
बस साप दिसाय.
मोठा आहे का तो? बाहेर आला.
धरू का?
त्याच्यावरून
हा पकड दादू, हा पकड तिकडून.
वरच घे नारायण काढून.
भिजल्यामुळे लय जड झाले ते.
नारायण लावून ती बाई इकडे टाकणार त्याला, पुन्हा ठेवूनच देणार आहे
हा उचला, द्या पलटी करून पलीकडे.
बघ, त्याला माहित असतं, तेच त्याला माहिती बाबा, आपल्याला काय माहिती. बघ
बरं बघाय संध्याकाळी मरू दे ठेव.
बघ काय नाग आहे बघा काय दादा लमच
पुचका एखादा आणायला बघा तेवढं
तर अशा आडगळीचे या वस्तू ठेवत नका जाऊ मित्रांनो, मी वारंवार video मध्ये सांगत असते, जेणेकरून असे विषारी साप या खाली येऊन लपतात.
तुमच्या हातावर.
पावसाचे दिवस आहेत, फर्निचर ह्या न लागणाऱ्या वस्तू पार कुजलंय हे कपाट मावशींनी, तरी पण इथेच असं ठेवलेलं.
मा ते बाई अगं उगा मी पोराला किती बारी फेकून द्या फेकून द्या म्हणलं.
जाऊ द्या तुम्ही, त्याचे ते काय बोलायचं, तुम्ही काय बोलायचं.
हा मग तेच ना, मग साप आले ना त्याच्यामुळं.
अहो, त्याला बोलायला लागतं मोबाईलमध्ये का बसा.
तर याला पॅक करून घेऊ.
मोबाईल मध्ये होते ते, तुम्ही का बसा मध्ये.
भारतीय नाग जातीचा हा साप आहे. आणि दुसरी गोष्ट, की तुम्ही बोलताल की साडी घालून साप पकडते, तर दरवेळेस तुम्ही मला पॅन्ट शर्टवर पाहतच असता, पण शेवटी संसार आहे आणि मी पण एक विवाहित स्त्री आहे, त्याच्यामुळे कधी कधी असा योगायोग येतो की साडी ही घालावी लागते आणि तेवढा टाइम नसतो की साडी चेंज करून मी कॉलला येईल. त्यामुळे कधी कधी साडीवर एखादा अर्धा video तुम्हाला दिसला तर तुम्ही त्याबद्दल आक्षेप घेऊ नका.
तर पालगाव लागायचे बाबा मध्ये.
आता आपण काय करूया, याला पॅक करूयात. खूप असा रागिष्ट स्वभावाचा हा नागसाप आहे.
महादेव बाबा, आता पुन्हा फिरून आमच्या घरी येत जाऊ नको. हा, आता येऊ नको बघ आमच्या घरी. इकडे इकडे पाय द्या मग. बघा ते त्याला कसली जागा इथं बघा. बघते वर मानावर.
लागला
हा, तू उन्हाळ्यात झोपत होती म्हणून कशाला तू बघते वरी ते सांगते साहेब. हा, नागच तेच म्हणायले ना.
नागविषारी साप आहे आपल्या भागात.